नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P F O ने बदलले पैसे काढण्याचे नियम जाणून घ्या सविस्तर माहिती, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, प्रथमच घर खरेदी करण्याची तयारी करणाऱ्या नोकरदार लोकांसाठी चांगली बातमी आहे. E P F O ने पैसे काढण्याचा नियम बदलला आहे. यानंतर घर खरेदी करण्यासाठी पी एफ मधून जास्त पैसे काढणे सोपे झाले आहे. आता E P F O सदस्य पी एफ खाते उघडल्यानंतर तीन वर्षांनंतर घर खरेदी करण्यासाठी पी एफ मनी वापरतात. एकोणीसशे बावन्न मध्ये ई पी एफ योजनेच्या नवीन जोडलेल्या पॅरा अडुसष्ट बी डी मुळे E P F O भागधारकांना E P F O खात्यात जमा केलेल्या नव्वद टक्के रक्कम काढण्यास अनुमती देते. ही नव्वद टक्के पैसे काढण्याची रक्कम घर खरेदी करण्यासाठी डाऊन पेमेंट किंवा ई एम I पेमेंटसाठी वापरली जाऊ शकते. पूर्वी E P F O सदस्यांना पाच वर्षानंतर पैसे काढण्याची परवानगी होती. E P F O कडून पैसे काढणे आता सोपे. ई पी एफ योजनेच्या एकोणीसशे बावन्नच्या पॅरा अडुसष्ट बी डीच्या नियमांमध्ये बदल झाल्यानंतर E P F O भागधारकांना आता त्यांचे पैसे वापरण्याचे अनेक पर्याय मिळाले आहेत. नवीन नियमातील सर्वात मोठा बदल, खाते उघडल्यानंतर तीन वर्षानंतर पैसे काढण्याची परवानगी. तथापि घर खरेदी करण्यासाठी आयुष्यात फक्त एकदाच पैसे काढण्याची सुविधा दिली जाते. तज्ज्ञ म्हणतात की ई पी एफ ओचा हा बदल घराचे स्वप्न पाहणाऱ्या लाखो नोकरदारांना मदत करेल. ते त्यांच्या पी एफ मधून पैसे काढून घर विकत घेण्यास सक्षम असतील. हे घर खरेदी करण्याचे स्वप्न देखील पूर्ण करेल. त्याचा प्रभाव रिअल इस्टेट मार्केटवर दिसून येईल. घरांची मागणी वाढेल. पी एफ खातेधारकाला हा दिलासा मिळाला. ॲटो सेटलमेंटची मर्यादा वाढली. पूर्वी एक लाख रुपयांपर्यंतचे दावे स्वयंचलितपणे हाताळले गेले. आता ही मर्यादा लाखांपर्यंत वाढविण्यात आली आहे. हक्क प्रक्रिया सोपी होती. पूर्वीचे सत्तावीस दस्तऐवज सत्यापन आवश्यक होते. आता केवळ अठरा पॅरामीटर्स निकाली काढल्या जातील. आता पंच्याण्णव टक्के प्रकरणांमध्ये दावा तीन ते चार दिवसांत विल्हेवाट लावला जात आहे. ई पी एफ ओचे देशभरात सात पॉईंट पाच कोटीपेक्षा जास्त सक्रिय सदस्य आहेत. ही संस्था सतत वाढत आहे. ई पी एफ ओ देशभरात पसरलेल्या एकशे सत्तेचाळीस प्रादेशिक कार्यालयांद्वारे दरमहा दहा ते बारा लाख नवीन सदस्य जोडत आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.